पोरगी होय.
हा.
आता पोरगी होते का पोरग होते ठाऊक आहे का?
झाली तर बाय चान्स.
अजून पोरगीच अपेक्षा आहे म्हणा.
हाय फ्रेंड, हे बघा आमचा चिक्याने जे दूध भाकर खायला लागलाय आता. हाय फ्रेंड, तुम्ही सर्वजण कसे आहात? आम्ही बघा कुठे चाललेलो आहो. चलत चलत 3 किलोमीटर चालायचंय, कमी नाही चालायचं. आज माझ्या बहिणीला चाललोय.
वर कर. हो.
चालले आपल्याला बघते ती video का म्हणून आपल्याला कोण थांबायला लागले. आता माझी बहीण येत नव्हती तरी तिला बळबळ तयार केलंय. पिवडी यायला लागली होती तर पिवडीच पप्पा म्हणलं, काय म्हणलं का,
काय
न्यायचा म्हणलं संग आणि यायचं असेल तर ही काय म्हणलं ग,
काय
पिऊला मी जबरदस्तीने आणत होते, येत नव्हती.
पण टीव्ही येत नव्हती.
परत काय म्हण, गाडी आहे बर का टू व्हीलर, सोडवायला बी येत नाहीत आणि लेकराला सांभाळायला बी नका वाटतंय. आजकालची माणसं रोज तर आपण सांभाळतोय, एका दिवशी सांभाळायला म्हणून काय फरक पडतोय बरं, सांभाळत नाही ती लेकराला. आणि लेकराला तर पाहिजे वाटतं ते.
पोरगी येत नाही.
पोरगी बी संग येत नाही.
रडत.
म्हणजे मेन गोष्ट मामाच्या गावाला येऊच वाटत नाही पिऊला आमच्या, अशी परिस्थिती आहे. आणि चालायचं पण भरपूर आहे, न्यायला पण कुणी येत नाही ती गाडीवर. गाडी आहे एवढी असताना, दोन दोन भाऊ असताना काय उपयोग आहे त्या भावांचा, काय उपयोग नाही.
पोरीच बघायचं, पोरीच बघायचं, आमचं संसार परपंच सोडून तिकडं
हा, आता मी हाय अशी आणि पिऊ हाय माझ्या मागं, कसं दवाखान्यात थांबायचं, मला तर लय कसं तरी होतं, तुम्हाला माहितीच आहे. आता हिला म्हणलं फक्त पाणी काढूस तर 2 दिवस थांब, मग ये म्हणलं परत.
तोवर काम पडतंय.
काम उडतंय बिचारीचं, तिच्या बी घरी कोण कमवणार नाही माणूस.
400 रुपये हाजरी.
आणि कसं करावं, किती चालायचंय बघा, पाऊस पडलाय, रात्री वलं झालंय सगळं. आता आम्हाला भेटायला यायचं होतं पण काल आम्हाला गाडीच नव्हती, एका ठिकाणी जायचं होतं फिरायला, गाडी नसल्यामुळे आम्ही बसलो घरीच. मग रडले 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 दिवसभर, शिव्या दिल्या, खवळले म्हाताऱ्याला, आणि जेवले बी नाही रात्री, तसंच बसले परत. मग असं झालं. अहो, बिंडकुळ्या किती छोटे छोटे आहेत अगं, हो रस्त्याने सगळे बिंडकुळ्याच आहेत हो.
हा, हाय ते मला माहिती.
आ? तुला माहिती?
हा,
जेवण करून आली का तसंच आली मग?
तसं चालली बाया, काय करा.
अगं जेवण करून यायचं होतं की मग.
संध्याकाळी उशीर झाला यायला, 11 11:30 वाजल्या घरी यायला.
मोठ्याने बोल की, मोठ्याने बोल की, अगं आवाज जात नाही.
हा हा, 11:30 वाजल्या घरी यायला, कामावर नाही यायला, काय करावं.
11:30 वाजल्या घरी कामावर ना. हो, मी बी झोपले होते त्यावेळेस.
उशीर झाला उठायला.
हा.
सकाळी आंघोळ केलं.
मी स्वयंपाक बिपाक केला सकाळी, 3 भाकरी केल्या.
झाली.
पिवडीला डबा आणला होता ह्याच्यामध्ये पिशवीत ह्या. तर महागारी गेली पिऊ आलेली, रडून रडून यायचं नाही यायचं नाही म्हणली, तिथंच राहायचंय म्हणली, नग म्हणली यायला. लेकरं याय नाही झाली ती. पप्प्या गोल्या पण येत नाही ती आमची, कशामुळे काय माहिती येत नाही, नग म्हणते ती यायला. आहे का नाही? कसा आहे रस्ता इकडून इकडून? आता एवढं चालायचंय आम्हाला, 3 किलोमीटर कमी आहे का चालायला? तर म्हणून तर बांधून ठेवलंय. कुत्रे लागलं भुकायला. हितलीच आहे मी, नको भुकू मला. पाऊस लय पडलाय मैत्रीण, वापसा झाला नाही, वापसा व्हायच्या टाइमलाच पाऊस पडलाय. आता उडीदाची लागण, उडीदाला काय म्हणतात, कोणता हंगाम आहे?
आ
कोणता हंगाम आहे?
पेरणीचा हंगाम आहे ना काय?
नाही बाय, रब्बी हंगाम कसलं कसलं म्हणतात की. व रस्त्याने सगळ्या बिंडकुळ्याच आहेत लहान लहान छोट्या छोट्या, पावसाने पडलेल्या वरनं का तयार झाल्या त्या काय माहिती.
लय लांब आहे आता ते अजून.
गाव ना
2.5 किलोमीटर आहे काय तर.
2.5 नाही 3 किलोमीटर आहे. तो मोबाईल धरून माझा हात दुखायला लागला.
मग आता मी धरू काय मोबाईल तुझा?
जाऊ नको म्हणतात माहेरी आम्हाला पिऊच पप्पा लावत नाही तर. बळ बळ आले भांडून भांडून रडून रडून. खायला घेतला आईला सफरचंद. काय महाग आहे बाई,
200 रुपये किलो.
200 रुपये किलो आहे.
आणि मोसंबी 150 रुपये.
मोसंबी 150 रुपये किलो आहे. दवाखान्याला न्यायचंय ना, मग दवाखान्याला नेत नाही ते भाऊ माझं, म्हणून चाललोय आम्ही भांडायला जरा दवाखान्याला बिवखान्याला नेही म्हणायला. असलं भाव आहे तर असलं भाव कुणाला सुद्धा असू नाही बाय, लय बेकार आहे ती दलिंद्री कुठली. मोबाईल मध्ये शिवाय देतोय आपण. मग काय आहे तर नुसत्या पोरी असलेल्या बऱ्या.
मला तर पुरीच नाही का, कसं करावं म्हातारपणाला.
आता कसं करते बाय आता?
हा पोरच आहे दोन्ही पण.
मला झाल्या तुला देईल की.
पोरगी होय.
हा
आता पोरगी होते का पोरग होते ठेवते का?
झाली तर बाय चान्स.
अजून पोरगीच अपेक्षा आहे म्हणा.
हो दे बाय आता, काय का होईना आता, पोरगी झाली काय आणि पोरग झाली काय ते माझ्या हातात आहे, काय करू मी तरी सांग. आ
पोरगी झाल्यावर बी ऑपरेशन करून टाकायला.
बघू आता पुढच्या पुढं काय का होईना आता, देवाच्या नशिबाने काय होईल ते होईल, हाय का नाही? पोरी भेटत नाही ते आजकाल, पोरी फुकट करून घेते ती.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. आम्ही आलोय आता आमच्या माहेरी, भावाच्या घरी.
भावाच्या.
हे आमच्या वहिनी साहेब आहे त्या.
टिकली नाही म्हणतो.
आ टिकली नाही लावली, तक पडलंय त्यांना म्हणून नाही लावली.
टिकली लावली.
आम्ही आलतो आमच्या आईला बघायला जरा.
काम दुखते.
दुखतंय.
आईच दुखते ना म्हणून जरा आलो.
हा, चहा केलाय. नुसते दुधाचा केला का नाही चहा, का पाणी वाटलं?
पाणी ओतले.
आता दूध आहे म्हणल्यावर करायचं किंवा असं काय केलं बरं, सांगा बरं. आ सांगा की.
तुम्ही आधी सांगितलं असतं तर नुसतं दुधाचा केला असता. होय. दूधच जास्त टाकलंय.
हे बोल ग. पिऊ नाही आली आमची, जा म्हणली तिला. निम्मे रस्त्यात आलेली, डबा बांधलाय, पाणी घेतलंय आणि चल म्हणलं. आणि नाही की जा म्हणली तुझं, तू आलीच नाही, पोरगी गेली माघारी.
बरं आहे की.
हो.
तेल लावलं नाही तिनं.
हे आमचं संस्कार. आणि निधी कुठे गेली आज?
मी ती कुठे गेली काय की?
हा.
तिला मागे सांगितलं चहा कर, घरी जाऊन रानात आली होती.
हा.
होय म्हणली, मी चहा करते, सगळं करते.
हा.
तू ये म्हणली कपडे घेऊन.
हा.
गेली ती आलीच नाही माघारी.
आली नाही हो.
पुरींसंग खेळत बसते.
आमच्या पिऊला आज घरी सोडून आले तिच्या पप्पापाशी, आली नाही. आता दुपार झाली, आता 12 वाजल्यात तरी.
हा.
लय चहा दिलाय, उलटी होईल की माझी एवढा चहा पिल्यावर. आम्ही नाही पित एवढा चहा.
पिल्या ये तुला देते.
नाही, एवढं लय होत आहे.
पिल्या आणि पिली बघा आता आमची किती चहा
आम्ही आलोय ना, आमचा भाऊ गेला कामाला. बघा, बहिणी आल्यावर राहायचं असतं का नाही घरी? राहत नाही, काय नाही, हाय का नाही?
हम्म.
कामाला गेलाय. पैसा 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 कमावताय रोज ती लय.
काम काम काम.
बोलवत तर नाही कधी, आणि मनाने आलं तर थांबायचं बी नाही.
<laughs> त्यांना काय माहिती तुम्ही येणार म्हणून हा?
बघ. आ, गाठ पडली तर एखादा आला असतं माघारी.
काय म्हणलं मग गाठवलं?
काहीच नाही, जावा जावा म्हणताय अजून आम्हाला.
कुठे फाट्यावर?
हो, घरी जावा म्हणलं अजून.
फाट्यावर.
इथं इथं नदीपाशी आहे, फाट्यावर पण नाही.
मग लवकर आलाय तुम्ही लोक पण.
मग लय लवकर आलतो.
अजून उशीर केला मी तर.
चलत यायला डुबू डुबू चलत.
मी उशीर केला तरी तिथं.
हा, घरी लय उशीर तू उठली होती. आज मी लवकर उठून स्वयंपाक केलता. लवकर जायचंय
आज मी पण लवकर उठले होते 5लाच.
दवाखान्याला घेऊन जायचंय म्हणून.
ए या रे, तुम्हाला चहा देते पोरांना. पिले चहा पी. पिलेला लय लागतो.
चहा पितय. संस्कार, शाळा कधी सुरू व्हायची आता?
16 तारखेला.
16 तारखेला.
16 तारखेला.
ए चल पिल्या.
बर बर, 16 तारखेला शाळा सुरू होणार आहे.
हम्म.
थांब, येतो अजून.
आता
काय आणाय गेला काय की?
गेला.
बिस्किट आणायला गेला असणार आहे ती. चहा केला म्हणलं बिस्किट लागतंय त्यांना खायला. घरी असेल नाही तर पैसे मागल.
पोरगी गेली.
ए योग पिले पिऊन जा.
सोडून दिले का ग त्याच्या बापाने ह्यांना?
सोडून आलता आलता न्यायला.
गेला हा.
गेली नाही का ही?
ती गेली नाही. इथं पण पिला. मी म्हणलं नको जाऊ, इथं वेगळं करून खाल्लं तर तुला फायद्याचं आहे. काय फायदा आहे म्हणलं त्या संग
होय
मग काय तर
राहून
अहो, खरंच आहे.
बसत की जाऊन.
बेवडा. इथं पण आल्यावर पितूया
थोडी लेकरं मोठ.
हा.
म्हणजे त्याला कसली इज्जतच नाही पाहुण्या रावळ्याच्या.
इज्जत नाही पाहुणा, मग आपली इज्जत जाते की.
सासू सासरा मेहुणा हा इथं इथं पितोय तू, मग तिथे किती पेत असेल? मी बी बडबडली मग.
हा.
म्हणलं इथं बी पितो म्हणल्यावर तिथे किती पेत असेल? तुम्ही काय मागं लागलाय म्हणलं जा जा म्हणून त्याच्या.
हा. हा.
ते हे आबा म्हणत होतं, जा कौशे जा उरक.
आबा तसंच करते ते.
मी म्हणलं तुम्ही जा जा म्हणून काय मागं लागला, म्हणजे ती कसा कोणत्या अवस्थेत आहे म्हणलं.
हम्म.
पिऊन इथं बी पडला होता.
हम्म.
मीच तिला मग म्हणलं इथं वेगळं करून खाल्लं तुझ्या तू तर परवडन म्हणलं.
हा.
जरा पोरगी मोठी झाली की वर्ष 6 महिन्याचं जायचं कामाला,
कामाला जाता येते. हा.
मग
आपलं आपली दोन दोन भांडी घेऊन खायचं करून वेगळं.
हा.
घर आहे इथं राहायला वेगळं, एका खोलीत राहायचं तो एका खोलीत त्याचा काका.
हा. मोठी होस तर लेकरं.
हा मोठी होस तर मस्ती इथं गायरानं पण धरायला आहे ती. किती गायरानाने लोक
मग
आहेत
राहिले ती.
आहेत की.
गायरान तिकडली सगळी धरलेलीच आहे की
देतात की.
ही दलिंदर ही मा इथं बसले, हिच्या नावावर पण नाही. तिकडं जायची की गायरानात.
देतात की कोण.
हो ही बाई.
हा आणि वाईट बी दे नाही बघितलं ना.
हाय का राहून देतात का हो? तुला राहून देतात का गायरानात?
हा कोणी बी राहून देत आहे, सरकारी आहे ती.
राहून देतात राहायला, काय नाहीत म्हणत. सरकारी आहे ती.
जागा होते का नावावर मग?
आता आपली भांडणं
आपण लय दिवस राहिल्यावर
होती भविष्य काळात होती.
होय.
99 वर्षाचं करार होतं की घरकुल येते.
घरकुल येतय.
आत्या, आपली भांडणं जायची त्या video मध्ये.
मग तिला राहावं पाहिजे.
अरे होऊ दे की भांडणं, मग तर व्ह्यूज येत, त्याला पैसा पाणी येईल.
तिला राहावं पाहिजे ना. अगं काय तू पैसे पाण्याचीच काढते.
आणि खरं प्रत्येक माणूस पैशासाठीच करत, खरं आहे ते खरं आहे.
हा पैशासाठीच करतं, बरोबर आहे.
हा मग त्यात काय.
फोन तरी दे ना आधी. आधीच म्हणायचं नसतं. हा.
नाही गायरान पकडलं ना जागा होईल की आता आपल्या तिकडले ते हे ना गायरानच धरलेलं
हा.
तू पकडायची की मग कुठतरी जरा ते शेण
आहे.
आपले तसे नसतात देत ते आपल्यासारखं आपलं घर.
बिन टाकायचं नेऊन. देतात की.
नाही देते ती कोणी बी धरण देते
हं.
हा.
कोणाला. आता ते शिरसाटाचे हे लोकांनी किती धरलं या सगळं इकडं गंजीन हे सगळ्या मराठी माणसं टाकले
शिरसटाची हा ते धरलेलीच आहे. गंजी हो.
होय.
ते.
हा, त्याचं कमी जाते.
ए घे पिल्या बिस्किट आणाय गेलती की खरंच अहो पोरले आगाव आहे ती.
चहा प्यायला या मैत्रिणीनं.
कौशीला कुठं द्यावा गायरान धरायला कुठं.
बिस्किट आणायला.
गायरान नाही धरू दी, एक खोली आहे आपल्याला दोन
पोरगी हाय अजून जवान पोरगी हाय ती.
खोली इकडं मस्त जागा आहे पुढं बी अजून.
मस्त जागा आहे की इकडं.
पुढं आहे की जागा अजून.
हा इथं बसायचं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पटा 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 जरा. हाय फ्रेंड, हे बघा आमचा चिकन आहे जे दूध भाकर खायला लागलाय आता. बोल ना पटपटा पटापटा बोलावं लागतं यात.
बोल रे. म्हण की हाय फ्रेंड म्हण.
हॅलो.
हा.
हाय फ्रेंड म्हण.
काय चाललंय तुमचं?
काय झालंय?
बरे का म्हण.
आमचा पिंटेसला सारखा शिंबडी येते म्हणावं.
बरे का?
सांग.
खरकट तोंड आहे. हा?
बोल की पटापटा.
खाल्लं की रे.
खीर खाल्लंय खीर.
खीर खाल्ली होय.
अजून काय काय खाल्लंय?
जेवण.
आ?
जेव जा.
जामून खाल्लंय.
जामन होय.
होय, जामून खाल्लंय. अंगणवाडीत जातो का नाही?
आई चिव बोलू दे, बोलू दे.
अय, अंगणवाडीत जातो का नाही?
जातोय भात खायला. जातोय ग.
कितवीला हाय शाळेला सांग की.
कितीला आहे पण?
आठवीला.
आठवीला.
आठवीला आहे.
आता काय करणार आठवीला?
आठवीला आहे शाळेला.
ते कैलास मेहुणा आल्यावर त्याला सांगतो आठवीला हाय शाळेला मी.
होय, लय हसत असते
कैलास मेवना.
लागला हसायला,
मग.
चला.
म्हणलं लईच मोठ्या शाळेत
हे बघा आमची चिली पिली केवढी आहे ती. आमचीच पोरगी नाही ह्याच्यामध्ये.
फॅमिली.
हा, येत नाही ती, काय नाही ती आमच्याकडे. काय करायचं, इथं बसते ती. आहे का नाही?
हम्म.
आहे का नाही?
कधी यावं, तुमचं काही गाव जवळ आहे बाई.
इथंच आहे की परंदा.
लय लांब आहे.
आम्हीच कवर यायच.
मुंबईला आहे का नाही?
आम्हीच.
मुंबईला आहे म्हणलं.
हा, आम्हीच कवर यायचं. आणि गाडी बी नसते की यायला इकडं.
हा.
चालत आलो का नाही सकाळ सकाळ आपण?
हो, चला झालं.
मग काय एवढ्या लवकर येऊन बी.
VIP गावाला आल्यावर चालतच यावं लागतं.
हा
हो, कसं वाटतंय?
हा.
गावची मजा घ्यायची तर चालावंच लागतंय.
हम्म.
असं आहे गावामध्ये.
आत्या, गावाला तो उद्या जाऊ नको.
हा. हा, परवा जाऊ का?
उद्याची रात्र राहा आणि परवा जा.
हा.
उद्याची रात्र राहणं, आजच्या आज जा म्हणा, आजच्या आज जा.
हा. अरे म्हातारा खवळेल की.
चिक्या.
खरं होती की.
हा, असं कसं माझ्या जीवावर पोरगी सोडून गेली म्हणते.
अडे यम्माई म्हण रे चिक्या.
काय? चिक्या
चिका कसं म्हणतो, अडे यम्माई.
अडय अम्माय.
त्याला भारी म्हणतो, अडे यम्माई मम्मी कुठे गेली, परांड्याला गेली.
म्हणतोय का? मन गाड्या मन बरं.
ए, म्हण की एकदा.
मन की आड्या मै.
अरे मा, मम्मी कुठे गेली? परांड्याला गेली. म्हण किती काय?
मन के.
अरे अम्मा, म्हण म्हण.
थांब,
आता आता मोठं झालं मी.
आता मोठा झालाय बाबा.
बाकी त्याच भारी वाटतंय.
आता मोठा झालाय हो. हा.
म्हण रे मम्मी कुठे गेली म्हण रे अडे यम्माई. कसं नाही का म्हणत मग म्हण केला का?
आता मोठं झालं. आता बसला जेवायला.
पिऊ बी अशीच करते, video केला की बोलत नाही.
होय अग.
हम्म.
हा.
आता बसला जेवायला. हा, वर पण हात.
हा
हान गावच्या दूध आणि भाकर.
पण दूध प्यायला लागले. हा.
कसं आहे, गावठी माणूस आहे का नाही प्युअर?
हा,
<laughs>
हसायला लागलाय.
गावठी माणूस.
कसं आहे म्हणा, मी गावरान आहे का नाही, गावरान मसाला.
मुंबईचा नाही का माणूस होता?
मुंबईमध्ये जन्मच नाही म्हणावं.
हम्म.
ते कट करायचं की ग, कशी केस चांगलं दिसत नाही.
नाही अगं, नाही करायचं आता, वाढवायचे.
जुता बी घालत नाही.
वाढवायचे आता तुझ्यासारखी.
ए नको, केस कापून घे, कट
टकलं करून टाकलं आपलं.
हा,
हा, आता एवढ्या बारकेपणी
मारून उगाच.
सुधरत नाही काय सुद्धा ग.
एवढं 1-2 वर्ष केस काप म्हणलं, पोरग मोठं होत तर मला नाही केस बांधाय टाइम.
ताप इचरायचं. हा.
हम्म.
उगाच ठेवती या, वाढवायची वाढवायची खुर्टी होते ती केस परत आमच्यासारखी
हम्म.
काही नाही वाढत नाही पुन्हा.
चांगली वाढत नाही ती शेप.
हम्म.
चांगली वाढवायची असेल तर ना 2 वर्षे कट मारा अजून.
हा, 2 वर्ष.
मग पुढं केस बांधू आपण.
हे बिंडिया.
आता मलाच कट करू वाटायला लागली.
अरे बोल बाबा काहीतरी.
बोल की.
ठीक आहे, बोल.
बोल बोल.
बोल किती क्या?
ए चिकू.
हॅलो.
बोल की.
हॅलो.
हॅलो.
हा.
बरं आहे का?
अरे.
मामाला काय खायला प्यायला घातलं का नाही म्हणा आत्याला?
घातलं की, स्वयंपाक करून आले की.
त्याला करून आले ते.
मग काय?
नुसतं स्वयंपाक करून ठेवला का म्हणा?
हा, मग काय चारत बसू का असं? रोज काय करते मग मी? तिथंच असते रोज.
चालते मामाला असं चालते. हे नाही.
हा.
हा.
कसं?
किती?
खीर आहे.
ठीक आहे.
इंडिया बोल की काहीतरी.
पिंट्या शाळेत जातो.
हॅलो म्हणते नुसतं, फोटो काढ.